फडणवीसांच्या त्या दोन निर्णयामुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ, 20 आमदार फुटण्याच्या चर्चेने आगीत आणखी तेल ओतलं. नेमकं काय आहे प्रकरण? खरंच एकनाथ शिंदे यांची शिवसेना फुटणार का? उदय सामंतसोबत शिवसेनेचे 20 आमदार जाणार का? बघूया या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Tanaji Hakke. आज आपण पाहणार आहोत सध्या चर्चेत असणारा विषय म्हणजे शिवसेनेचे 20 आमदार उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा विरोधकांनी केल्या आहेत. तर नेमका काय आहे विषय, चला तर मग बघूया या व्हिडिओमधून. महायुतीमध्ये सध्या अंतर्गत पातळीवर प्रचंड खदखद दिसून येत आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याची नामुष्की. राज्यातील पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून सध्या महायुतीमध्ये पडद्यामागे वेगवान राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाल्यानंतर थेट दिल्लीत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे परदेशात असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तातडीने रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याचा आदेश काढावा लागला. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि भाजपचे संकटमोचक अशी ख्याती असलेले गिरीश महाजन यांच्यासारख्या ताकदवान नेत्याच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आल्याने हे प्रकरण बरेच गंभीर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यापूर्वी दिल्लीला मान्यतेसाठी पाठवण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसला जाण्यापूर्वी ही यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर फडणवीस परदेशात गेले होते. परंतु नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून तीव्र राजकीय पडसाद उमटले होते. त्यामुळे एरवी आपल्या निर्णयावर ठाम राहणारे देवेंद्र फडणवीस तातडीने आदेश जारी करत नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती द्यावी लागली होती. एकनाथ शिंदे हे पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून नाराज होऊन साताऱ्यातील त्यांच्या दरे या मूळ गावी जाऊन बसल्याची चर्चा कालपासून रंगली आहे. शिवसेनेतील 20 आमदार फुटणार या चर्चेने या सगळ्या अस्वस्थतेत आणखी भर टाकली. उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटातील 20 आमदारांचा गट फुटून भाजपमध्ये जाऊ शकतो अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. या सगळ्यांचा पालकमंत्रीपदाच्या स्थगितीशी काही संबंध आहे का, अशी शंका आता घेतली जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन यांनी साताऱ्यातील दरे या गावी जाऊन एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर महायुती नेत्यांकडून सर्व काही अलबेल आहे असे सांगितले जात असले तरी पडद्यामागे अजूनही धुसफूस आणि राजकीय घडामोडी सुरू असल्याचे सांगितले जाते.
एकनाथ शिंदे फडणवीसांच्या निर्णयामुळे अस्वस्थ. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रिपदाची सूत्रे हाती घेतल्यापासून शिंदे गटातील अस्वस्थता वाढल्याचे चित्र आहे. अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसटी महामंडळात झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराची दखल घेत एसटी बसचे खरेदीची निविदाच रद्द केली होती. तसेच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले होते. त्यानंतर शिंदे गटाच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागलेले संजय शिरसाट यांना आदेश काढून तातडीने सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त होण्यास सांगण्यात आले होते. या निर्णयामुळे एकनाथ शिंदे हे प्रचंड अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. भाजपची भूमिका काय? एकनाथ शिंदे हे रायगड आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळण्यासाठी आग्रही होते. मात्र ते न मिळाल्याने शिंदे नाराज झाले होते. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पालकमंत्रिपदाबाबत भूमिका स्पष्ट केली होती. कोकणातील कोणत्याच जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला पालकमंत्रिपद न मिळाल्याने अदिती तटकरे यांच्याकडे रायगडचे पालकमंत्रिपद देण्यात आले. तर नाशिकमध्ये आगामी काळात सिंहस्थ कुंभमेळा असल्याने जिल्ह्याचे पालकमंत्रिपद गिरीश महाजन यांच्याकडे राहावे यासाठी भाजप आग्रही असल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच 20 आमदार भाजपमध्ये जाणार काय? तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.